नमस्कार मंडळी, शिवसेना आणि बंड हे समीकरण काही नवीन नाही. दोन वर्षांपूर्वी एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड केल्यानंतर राज्यात न भूतो न भविष्यती अशी राजकीय परिस्थिती निर्माण झाली. यानंतर शिवसेनेत शिवसेना एकनाथ शिंदे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असे दोन गट पडले. किंबहुना अनेकदा हे दोन्ही गट आमने सामने आल्याचं पाहायला देखील मिळालं. मात्र आता शिवसेनेच्या इतिहासात पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीतही शिवसेना आमने सामने येणार असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळं अनेक शिवसैनिक यावेळी द्विधा मनस्थितीत असतील यात काही शंका नाही. किंबहुना मतदार देखील संभ्रमात असताना पहिल्यांदाच बघायला मिळणार आहे. कारण ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या एका गर्जनेवर मतदार शिवसैनिकांना कौल द्यायचे, त्याच बाळासाहेब ठाकरेंचे विचार आज दोन दिशेला विभागल्याचं चित्र दुर्दैवानं सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात दिसतंय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं दोन दिवसांपूर्वीच आपल्या सतरा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. यानंतर गुरुवारी रात्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने देखील आपल्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. पहिल्या यादीतून एकनाथ शिंदे यांनी आपले आठ शिलेदार जाहीर केले आहेत. आता ही यादी जाहीर झाल्यानंतर राज्यातील उमेदवार जाहीर झालेल्या जागांपैकी सध्या पाच लोकसभा मतदारसंघात ठाकरे आणि शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार आमनेसामने असणार आहेत. त्यामुळं गट कोणताही असो, मात्र राज्यातील पाच शिवसैनिकांचा विजय आजच पक्का झाला असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केवळ आठ उमेदवार जाहीर केलेले आहेत. विशेष म्हणजे नाशिक, कल्याण, ठाणे अशा अनेक मतदारसंघातील उमेदवार जाहीर करणं एकनाथ शिंदे यांनी टाळलंय. आता ज्या मतदारसंघात शिवसैनिक आमनेसामने असतील हे मतदारसंघ कोणते असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर मुंबईतील दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं विद्यमान खासदार राहुल शेवाळे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. तर याच मतदारसंघात उद्धव ठाकरे यांनी अनिल देसाई यांना मैदानात उतरवलंय. त्यामुळं मुंबईतील एका जागेवर दोन्ही शिवसेना गट आमनेसामने येणार आहे. तसंच मराठवाड्यातील हिंगोली लोकसभा मतदारसंघातून एकनाथ शिंदेंनी विद्यमान खासदार हेमंत पाटील यांना पुन्हा उमेदवारी जाहीर केली आहे. तर त्यांच्या विरोधात ठाकरेंनी नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी दिली आहे. याचसोबत विदर्भातील बुलढाण्यात एकनाथ शिंदेंनी विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांना रिंगणात उतरवले, तर त्यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेकडून नरेंद्र खेडकर लढणार आहेत. तर पुण्यातील मावळ लोकसभा मतदारसंघात ठाकरेंचे संजोग वाघेरे मशाल घेऊन मैदानात उतरले आहेत. वाघेरेंच्या विरोधात शिंदेंनी विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. खरं तर आर पी आयचे प्रमुख रामदास आठवले यांनी महायुतीमध्ये वारंवार शिर्डीच्या जागेची मागणी केली होती. मात्र एकनाथ शिंदे यांनी शिर्डीतून आपला उमेदवार जाहीर केला आहे. विशेष बाब अशी की एकनाथ शिंदेंनी शिर्डीतून विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. त्यामुळं ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या विरोधात त्यांची लढत रंगणार आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केल्यानंतर शिवसेनेत अनेक बंड झाले. माजी मुख्यमंत्री माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ, माजी मुख्यमंत्री नारायण राणे, मनसे प्रमुख राज ठाकरे हे काही आमदारांना घेऊन शिवसेनेतून बाहेर पडले. परंतु अशी परिस्थिती कधीही आली नाही किंबहुना बाळासाहेब ठाकरेंनी या नेत्यांचे बंड एक प्रकारे उधळूनच लावलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मात्र एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर त्यांनी थेट शिवसेनेवरच दावा केला आणि हा बंड पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना उधळून लावता आला नाही किंवा त्यांनी उधळून लावला नाही अशी चर्चा राजकीय वर्तुळात नेहमीच होते. त्यामुळे शिवसेनेच्या इतिहासात राज्यामध्ये पहिल्यांदाच शिवसेना विरुद्ध शिवसेना असे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यात आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे चिन्ह, कारण निवडणुकीमध्ये चिन्हांना फार महत्त्व असतं असं मानलं जातं. एखादं चिन्ह नागरिकांच्या मनावर रुजलं की रुजूनच जातं. अशा परिस्थितीत शिवसेनेचं धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदे यांना मिळालेलं आहे. त्यामुळं त्यांचे उमेदवार ह्या चिन्हावरती निवडणूक लढतील. तर उद्धव ठाकरे यांच्या गटाला मशाल हे चिन्ह मिळालेलं आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीपर्यंत उद्धव ठाकरे त्यांचं नवीन चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचवून त्यांच्या मनात ते रुजवू शकतात का, का शिवसेनेचा पारंपरिक मतदार हा एकनाथ शिंदे यांच्याच बाजूने मतदान करेल हे या निवडणुकीनंतरच कळेल. काही मतदारसंघात दोन्ही शिवसेनेनं उमेदवार जाहीर केल्यानंतर वाद सुरू असले तरी महायुती आणि महाविकास आघाडीत आलबेल असल्याचं नेते भासवत आहेत. मात्र छुप्या पद्धतीनं सहयोगी पक्ष कोणत्या उमेदवाराला मदत करतील यावरही बरंच गणित अवलंबून आहे. मात्र असं असलं तरी शिवसेना विरुद्ध शिवसेना ही लढत मतदारांना पहिल्यांदाच बघायला मिळेल. आता यामध्ये कोणती शिवसेना प्रभावी ठरते आणि बाजी मारते हे निवडणूक झाल्यावर कळेलच. पण या सगळ्या अहवालाचा सारासार विचार केल्यानंतर एक गोष्ट मनात येते, आज बाळासाहेब असते तर. नक्कीच आज बाळासाहेब असले असते तर शिवसेनेची एक ताकद, एक गर्जना आणि एक मत या लोकसभेत असतं. राजकारणाच्या या आखाड्यावर आपली नजर असणारच आहे. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.